बघा, सोमनाथने दहा रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव सत्तर रुपये असताना तीन हजार सातशे पन्नास रुपये खर्च करून आणि शेकडा दोन प्रमाणे दलाली देऊन शेअर्स विकत घेतले. तर सोमनाथने किती शेअर्स विकत घेतले हा प्रश्न लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना इथं गोष्ट दलाला दलालीची. लेकरांनो, ही जी दलाली आहे, दलाली ही बाजार भावावर बाजार भावावर लागते. मग आता इथं गोष्ट एका शेअरची, गोष्ट एका शेअर्सची. सोमनाथनं तीन हजार सातशे पन्नास रुपये एवढी रक्कम खर्च करून बाजारभाव सत्तर रुपये आणि दलाली शेकडा दोन याप्रमाणे काही शेअर्स खरेदी केले. प्रश्न मुख्य, सोमनाथने किती शेअर्स खरेदी केले? दलालीची गोष्ट लेकरांनो, दलाली ही दर्शनी किमतीवर नाही लागत. शेअर्स खरेदी करताना त्या शेअरच्या बाजार भावावर लागत असते. एका गोष्टीचा विचार केला, कोणत्या गोष्ट एका शेअर्सची, म्हणजे या सोमनाथला एक शेअर्स विथ दलाली म्हणजे दलालीसह किती रुपयामध्ये पडला त्याचा पहिले हिशोब करा. एक गोष्ट, एक शेअर या सोमनाथला किती रुपयामध्ये पडला बाबा, हा त्या शेअरचा बाजार भाव आणि कंसामध्ये बाजार भावाच्या दोन टक्के म्हणजे सत्तरचे दोन टक्के, कंसामधली ही मांडणी म्हणजे काय आहे, दलाली आहे दोन टक्के. सत्तर अधिक, आता हे शून्य शून्य कटलं, सात दोन्ही चौदा, छेदस्थानी उरले दहा. सत्तर अधिक काय तर एक पॉईंट चार असा हा भाग गेला. याचा अर्थ एकाहत्तर पॉईंट चार रुपयाला एक शेअर्स याप्रमाणे त्यानं शेअर्स खरेदी केले. एका शेअरची खरेदी एकाहत्तर पॉईंट चार रुपये. त्यानं किती शेअर्स खरेदी केले हा जो मुख्य प्रश्न. तुमच्या प्रश्नाच्या आता उत्तराकडे चाललो आम्ही.
त्यानं खर्च शेअरवर केलेली रक्कम तीन हजार सातशे पन्नास रुपये लेकरांनो इथं मांडला आणि एक शेअर्स त्याला सापडा लागला एकाहत्तर पॉईंट चार रुपयामध्ये दलालीसह. आलं ना तुमच्या लक्षात? मग आता हे दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये एक शून्य वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या, तेव्हा दशा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. मग आता हे दशांश चिन्ह गायब करा, छेदस्थानी सातशे चौदा हा भाग लेकरांनो जातो पन्नास न, म्हणजे जो मुख्य प्रश्न विचारला कोणता की सोमनाथने किती शेअर्स विकत घेतले, पन्नास शेअर्स, हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं पोरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. शेअर्स ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.